काही दिवसांपूर्वी झालेल्या दसरा मेळाव्यात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळकीविषयी बोलताना ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड असा उल्लेख केला होता. खरं तर तेव्हा पहिल्यांदाच वाल्मिक कराड हे नाव चर्चेत आलं. त्यानंतर आता गेला 1.5 महिना हे नाव पुन्हा Maharashtra त चर्चेत राहिलं आणि अजूनही चर्चेतच आहे. अवादा कंपनी खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. धनंजय मुंडे परळीत नसताना तेथील जगमित्र कार्यालयात जनतेचे प्रश्न सोडवणारा, जनता दरबार घेणारा वाल्मिक कराड हा सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मात्र आता त्याच्या अनुपस्थितीत परळीतील धनंजय मुंडे यांच्या या जगमित्र कार्यालयाची सूत्र सुद्धा आता अजय मुंडे यांच्या हातात गेली आहेत. तर हे अजय मुंडे नेमके आहेत कोण? त्यांचा धनंजय मुंडेंशी संबंध काय? जगमित्र कार्यालयाचा नेमका इतिहास काय? याविषयी माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. खरं तर जगमित्र कार्यालयाला बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण हेच ते कार्यालय आहे जेथे गेल्या 14 वर्षांपासून केवळ परळीच नव्हे तर बीडमधील सगळ्या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न जनता दरबार भरवून सोडवले जात. याची सुरुवात 2010 सालापासून झाली. स्वतः धनंजय मुंडेंनी स्वतःच्या निवासस्थानी जनतेचे प्रश्न निकाली काढण्यासाठी जनता दरबार भरवायला सुरुवात केली. पुढच्या काळात येणाऱ्या गरजवंतांची संख्या वाढू लागल्यानं धनंजय मुंडेंनी स्वतंत्र जनसंपर्क कार्यालय सुरू केलं, ज्याचं जगमित्र हे नाव संत नामदेवांचे समकालीन असलेले परळी वैजनाथ येथील संत जगमित्र नागा यांच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. हे जगमित्र कार्यालय कायम जनमानसांना व्यापलेलं असायचं. पुढे 2014 नंतर धनंजय मुंडेंनी राज्याच्या राजकारणात एंट्री केल्यानंतर त्यांचा हा दरबार त्यांचा निकटवर्तीय मानला जाणारा वाल्मिक कराड भरवत असे. याच संपर्क कार्यालयात बसून वाल्मिक कराड जिल्ह्यातील सूत्रे हलवायचा असं म्हटलं जातं. धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघांची कामे व नागरिकांच्या समस्या वाल्मिक कराडच पाहायचा. मात्र परळीकरांच्या गर्दीने कायम भरलेलं जगमित्र जनसंपर्क कार्यालय मागील 1.5 महिन्यांपासून ओस पडलं होतं. याचं कारण 9 डिसेंबर 2024 ला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली निर्घृण हत्या आणि याच हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात मुख्य सूत्रधार असल्याचा ठपका असलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लागल्यानं तो सध्या बीडच्या जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडी भोगत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड विरोधात राज्यभरात रोष वाढत असतानाच एकीकडे कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती असल्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी वारंवार करण्यात येत आहे, तर दुसरीकडे बीडमधील घडामोडींना वेग आला आहे. अखेर मंत्री धनंजय मुंडेंनी जगमित्र कार्यालयाची सूत्रे आपले बंधू अजय मुंडेंच्या हाती दिल्यानं परळीत हा मोठा फेरबदल मानला जातोय.
मागील 1.5 महिन्यांपासून सर्व व्यवहार ठप्प असलेल्या जगमित्र कार्यालयात आता वाल्मिकच्या खुर्चीवर बसून अजय मुंडे मतदारसंघातील सर्व कामकाज पाहणार आहेत. आता हे अजय मुंडे नेमके कोण आहेत हे जाणून घेऊयात. तर अजय मुंडे हे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे चुलत भाऊ असून ते बीड जिल्हा परिषदेचे सदस्य तसेच राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून काम पाहत आहेत. पिंपरी जिल्हा परिषद गटातून ते विजयी झाले होते. याचबरोबर अजय मुंडे हे परळी तालुक्यातील पांगरी येथील वैद्यनाथ सहकारी कारखान्याचे संचालक देखील आहेत. धनंजय मुंडे यांच्या गैरहजेरीत परळी मतदारसंघात ते सक्रिय असतात. सध्या वाल्मिक कराड कोठडीत असताना जगमित्र कार्यालयाची सूत्र कोणाच्या हातात जाणार याबाबतची चर्चा सुरू होती. मात्र अजय मुंडे यांनी या ठिकाणी कामाला सुरुवात केली असल्याची माहिती आहे. धनंजय मुंडे जेव्हा मतदारसंघात नसत किंवा काही कामासाठी ते मतदारसंघाबाहेर असत तेव्हा त्यांचे नेतृत्व करत असताना परळी मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वाल्मिक कराड हजर होता. मात्र मागील 1.5 महिन्यांपासून जगमित्र कार्यालय हे ओस पडल्यामुळं या कार्यालयाची सूत्र कोणाच्या हातात जाणार असा सवाल उपस्थित होत होता. वाल्मिक कराडच्या खुर्चीवर बसून अजय मुंडे हे जगमित्र कार्यालयाची सूत्र सांभाळत आहेत. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. वाल्मिक कराडची सगळी संपत्ती जप्त करण्याची तयारीही सुरू झाली आहे. यासाठी बीड येथील विशेष न्यायालयात SIT कडून अर्ज देखील करण्यात आलाय. त्याच्या मालमत्तेचा संभाव्य तपशील गोळा करण्यात आलाय. त्यामुळे त्याच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.